नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोर्टाकडून निकाल किती दिवसात लागतो असे काही पक्षकारांचे प्रश्न असतात. तर माझं स्पष्ट सांगणं असं आहे, आपण ज्यावेळी दिवाणी कोर्टामध्ये दावा दाखल करत असतो त्यावेळी सुरुवातीला आपण वादपत्र मेहरबान कोर्टात दाखल करत असतो. त्यानंतर प्रतिवादींना समन्स जातात आणि सदर समन्स लागू होण्यासाठी आणि त्यांना कैफियत देण्यासाठीच म्हणजे प्रतिवादीचं म्हणणं देण्यासाठी साधारण 3 महिने मुदत असतात. समजा त्या दाव्यामध्ये पक्षकार जर प्रतिवादी जास्त असतील तर सदर पक्षकारांना पूर्णपणे नोटिसा लागू झाल्याशिवाय पुढील कामकाज शक्यतो चालत नाही. समजा त्यामध्ये तुम्ही निशाण 5 असेल आणि अनेक पक्षकार असतील तर कुणाविषयी तुम्ही निशाण 5 मागितले त्या संदर्भात तुमचं काम लवकर चालू शकतं. पण अशी कोणतीही प्रोसिजर कायद्यामध्ये किंवा तरतूद अशी नाही की तुमचा दावा किती दिवसात संपू शकतो किंवा किती वेळ चालू शकतो. नमस्कार.